बंद पडला रे, बंद पडला. धक्का और दो, एक धक्का और दो, अरे हमसे जो टकराएगा
धर्म की. विशाळगड अतिक्रमण मुक्त. बंद पाडला रे, बंद पाडला. विशाळगड अतिक्रमण मुक्त. हिंदू धर्म की. हर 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 हर. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
विशाळगडावरील मलिके रेहान या दर्ग्यावर होणारा जो उरूस आहे या महिन्यामध्ये होत असतो, त्या उरुसावर बंदी घालावी आणि अतिक्रमण तोडावीत या संदर्भातली मागणी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं करण्यात आलेली होती. परवाच जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्या कार्यालयासमोर यासाठी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष नितीन राजे शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तीव्र अशी निदर्शनं करण्यात आली होती आणि हा उरूस, या उरुसावर बंदी घालावी, शासनाच्या निर्णयाची वाट न बघता कोल्हापूर प्रशासनानं हा निर्णय घ्यावा अशी मागणी या निमित्तानं करण्यात आली होती आणि या मागणीला आता यश आलेलं दिसतंय. आणि हा जो उरूस आहे आणि या उरुसाच्या ठिकाणी किंवा विशाळगडावर केली जाणारी कुर्बानी याला कोल्हापूर प्रशासनानं बंदी घातलेली आहे. आणि या निमित्तानं आज हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं सांगलीमध्ये साखर वाटून हा आनंदोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. आपल्याबरोबर हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष आहेत नितीन राजे शिंदे. नक्की तुमचं मागणी होती खूप दिवसापासूनची, कोल्हापूर प्रशासनाबरोबर तुम्ही परवाच आंदोलन करून ही मागणी केलेली होती, याला ही बंदी लावून यश आलेलं आहे, काय तुमचं?
विशाळगडावर मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार असो किंवा प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी कोतळा बाहेर काढून अफजल खान हा मारलेला मुस्लिम सरदार असो, हे दोघंही हे मुस्लिम सरदार होते. या दोघांना मराठ्यांनी मारलं आणि त्यांच्या थडग्याचं रूपांतर दर्ग्यात करून त्या दर्ग्यामध्ये, त्या बेकायदेशीर दर्ग्यामध्ये उरूस भरवायचा प्रयत्न करून त्यांचं जे उदात्तीकरण चालू होतं त्या विरोधामध्ये आवाज उठवून आम्ही त्या ठिकाणी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचं होणारं उदात्तीकरण त्या ठिकाणी थांबवलं. परंतु विशाळगडावर मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार मलिके रेहान याच्या थडग्यावर एक नाही, दोन नाही, तीन मजली आरसीसीचा मोठा दर्गा त्या ठिकाणी त्याच्या भक्तांनी उभा केलेला आहे. गेले अनेक वर्ष त्याच्या दर्ग्यामध्ये त्या ठिकाणी उरूस भरतो. त्या उरसामध्ये हजारो कोंबड्या बोकडांचा बळी दिला जातो, मांस शिजवलं जातं, दारू प्राशन केली जाते, जुगार खेळला जातो, वेशागमन केलं जातं आणि तो संपूर्ण गड अवित्र अपवित्र करायचं, नासवायचं काम त्या मलिके रेहानचे भक्त करतायत. त्यामुळं तो उरूस साजरा झाला नाही पाहिजे यासाठी गेल्या वर्षी हिंदू एकता आंदोलनानं हाक दिली होती. हिंदू एकता आंदोलनाची त्या ठिकाणी हाक दिल्यानंतर कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं त्या ठिकाणी ताबडतोब त्याची दखल घेऊन त्याच्यावर बंदी घातली होती. परंतु यंदाच्या वर्षी या मलिक रेहानच्या भक्तांनी अगोदरच जाऊन त्या ठिकाणी बकरीचं कारण सांगून न्यायालयामधून जाऊन त्यांनी परवानगी मिळवली. परंतु हिंदू एकतानं पुन्हा कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन त्या ठिकाणी स्पष्ट शब्दामध्ये इशारा दिला की कोणत्याही परिस्थितीमध्ये बकरी ईद असो अन्यथा त्या ठिकाणी मलिक रेहानचा उरूस असो, त्या ठिकाणी बोकड कापायचं नाही, बक कोंबड्या कापायच्या नाहीत, मांस शिजवायचं नाही, दारू प्राशन करायचे नाही आणि तो गड अजिबात त्या ठिकाणी अपवित्र करायचा नाही. आणि तशा पद्धतीनं जर उरूस भरवायचा प्रयत्न झाला तर तो उरूस कट्टर आमचे हिंदू एकताचे कार्यकर्ते आणि शिवभक्त उधळून लावतील असा इशारा दिल्यानंतर कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं विशाळगडावर कोणताही प्रकारचा उत्सव व सण साजरा करायला बंदी आदेश लागू केला. त्याचबरोबर महाराष्ट्राचे महायुतीचे हिंदुत्ववादी मुख्यमंत्री यांनी विशाळगडावर बकऱ्यांच्या कुर्बानीला त्या ठिकाणी परवानगी नाकारली आणि असा धाडसी निर्णय घेतला. हे दोन निर्णय कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं आणि राज्यातल्या महायुती सरकारच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी घेतला आणि भरणारा उरूस बंद पाडला. त्यासाठी आज हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी एकत्र येऊन साखर वाटून, पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करून जल्लोष केला.
मला सांगा की खरं तर आता तुमची जी मागणी होती की इथलं अतिक्रमण निघलं पाहिजे, परवाच गेल्याच्या आठ दिवसापूर्वी अतिक्रमण काढलेलं आहे, काही अतिक्रमण आहेत ते कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट आहेत आणि तुमची ही मागणी होती की इथं जे काय उरूस भरतोय, कुर्बानी होते, याच्यावर बंदी आहे, हे दोन्ही या मागण्या तुमच्या मान्य झालेल्या आहेत. आता तुम्ही दुसरी एक मागणी करतात की हा जो दर्गा आहे हा पूर्णपणे बुलडोजर लावून पाडावा, या संदर्भात काय?
प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खाना आणि सय्यद बंडाच्या थडग्यावर दर्गा हजरत सय्यद मोहम्मद अफजल खान याच्या नावानं जो बेकायदेशीर दर्गा उभारला होता त्याच्या विरोधामध्ये शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलन या नावानं आंदोलन उभा करून एकवीस वर्ष लढा देऊन दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला या राज्यातल्या सरकारला त्या दर्ग्यावर बुलडोजर फिरवायला लावला आणि बुलडोजर फिरवून तो दर्गा जमीनदोस्त केला. तशाच पद्धतीनं विशाळगडावर मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार हा मलिक रेहान कोण सुबी संत साधू नाही, तो मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार आहे. त्याच्या थडग्यावर जो तीन मजली आरसीसीचा दर्गा बांधलेला आहे तो दर्गा पूर्णपणे बेकायदेशीर आहे. अतिक्रमणामध्ये तो दर्गा सुद्धा येतो आणि दर्ग्यामुळेच त्या गडावर सगळं अतिक्रमण झालेलं आहे. आणि म्हणून राज्यातल्या सरकारनं आमच्या मागणीची दखल घेऊन त्या हजरत पीर मलिक रेहानच्या दर्ग्यावर बुलडोजर लावून तो दर्गा जमीनदोस्त करा. यासाठी लवकरच हिंदू एकता आंदोलन सर्व हिंदुत्ववादी संघटनांना एकत्र करून विशाळगड मुक्ती आंदोलन उभा करून या राज्यातल्या सरकारला हज हजरत पीर मलिक रेहानच्या दर्ग्यावर सुद्धा बुलडोजर लावून तो जमी दर्गा जमीनदोस्त करायला लावणार असा इशारा या ठिकाणी मी देतो.
नक्कीच या निमित्तानं विशाळगडावरील मलिके रेहान हा जो दर्गा आहे हा कुठल्या सुफी संतांचा नाही, कारण मराठ्यांनी मारलेला हा एक मुस्लिम सरदार होता आणि त्या त्याच्या थडग्याचं उदात्तीकरण दर्ग्यामध्ये झालेलं आहे आणि हा दर्गा बेकायदेशीर असून या दर्गा बुलडोजर लावून प्रशासनानं पाडावा अशी मागणी या निमित्तानं नितीन राजे शिंदे यांनी केली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.